मी त्यांना अनेक पुरावे दिले, अनेक पुरावे दाखवले आणि त्यांना देखील म्हणजे त्यांच्याकडे पाहून कळत होतं की हा हा सिरियस विषय. मी त्यांना ही गोष्ट सांगितली, साहेब, अशा प्रकारे जर लोकांनाच मतदान करता येणार नसेल तर कसं होणार ना याच्यापुढे? तर त्यांनी मला विचारलं की किती ठिकाणी बिनविरोध झाला. तर मी त्यांना ज्यावेळेला 21 आकडा कल्याण डोंबिवलीचा बोललो, त्यावेळेला त्यांनी त्यांचे डोळे देखील असे वर झाले पटकन. तर मी म्हटलं, साहेब, हे महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीही झालं नाही की एका महानगरपालिकेत, महत्त्वाच्या महानगरपालिकेत 21-21 जण बिनविरोध निवडून येतात. मला असं वाटतं त्यांना देखील त्याचा सिरियसनेसपणा कळालेला आहे. माझ्या दोन मागण्या आहेत की ज्या आरोज होत्या, ज्यांनी ह्या सगळ्या प्रकारे गोंधळ घातला, त्यांचे जे तिथले जे फुटेज आहेत ते चेक करावे. उमेदवारांना मतदान त्या केंद्राच्या बाहेर कोण घेऊन येत होतं, ते कोण कुठल्या पक्षाचे होते ते चेक करावे. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत निवडणुकीचे जे निकाल आहेत ते राखून ठेवावेत, तोपर्यंत ते निर्णय जाहीर करू नयेत. अशा दोन मागण्यांसाठी मी आज यांची भेट घेतली.
पण मग बिनविरोध संदर्भात नोटाचा ऑप्शन देखील अवेलेबल होता, त्या संदर्भात काही बोलणं झालंय का?
मी त्यांच्याशी त्याविषयी बोललेलो आहे आणि ते मला त्याच्या बाबतीतली जी पूर्ण माहिती आहे ती पुढच्या 2 दिवसात कळवणार आहेत.
अल्टिमेटम काही दिलंय, कधीपर्यंत या सगळ्या संदर्भात विचार केला जाईल?
त्यांनी तात्काळ तिथले जे दोन्ही महानगरपालिकेचे जे निवडणूक आयुक्त आहेत त्यांच्याशी तात्काळ बोललेले आहेत आणि त्यांचा अहवाल आजच्या आज त्यांनी मागवलेला आहे आणि उद्या किंवा परवा मला पुन्हा बोलवलं जाईल अशी अपेक्षा आहे.